हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. सगळ्यांना आजचा दिवस आरोग्यदायी जावो. तर व्हिडिओ बनवता बनवता माझ्या चॅनलला 3 मंथ्स कंप्लीट झाले, पण हा वेळ कसा गेला ते समजलं नाही. चॅनल ओपन करायचा मोटिव्ह एवढंच होतं की इथं पुण्यामध्ये आम्ही राहतो, मला खूप एकटं फील व्हायचं, कारण की इथं जास्त ओळखी पण नाहीत आणि जे रिलेटिव्स किंवा ओळखीचे आहेत ते खूप दूर राहतात. मग सायशा जोपर्यंत लहान होती तोपर्यंत माझा वेळ तिच्यात जायचा. I know ती खूप मोठी नाही आहे, बट सांगायचं तात्पर्य एवढंच की ती स्वतः गुंतून राहू शकते, स्वतःचं स्वतः खेळू शकते, मग मला टाईम भेटतो. पण मग घरात बसून दुसरं काही करणार, तर विचार केला की एवढं बोर आणि रिकामं राहण्यापेक्षा काही मेमरीज पण होतील आणि शेअर केल्याने माझा टाईम पण इन्व्हेस्ट होईल. तर या सगळ्या मोटिव्हनी मी चॅनल ओपन केलं. या चॅनलवरती कुकिंग, फेस्टिवल, रुटीन या सर्वांशी रिलेटेड व्हिडिओ मी टाकण्याचं ट्राय करेल. तर आज पण मी थोडंसं रुटीन, थोडंसं दुपारचं लंच शेअर करेल. तर रात्री आमच्याकडे गेस्ट आलते, मग सकाळी थोडं लवकर उठणं झालं आणि त्याचा खूप जास्त फायदा मला झाला, कारण काम फार लवकर आवरलं. सकाळच्या नाश्त्याला चहा पोहे केले, मग ते खाऊन गेस्ट तर गेले, मग काय वेळच वेळ होता. मी रोज संध्याकाळी झाडांना पाणी घालते, पण काल विसरले होते, असं कधी कधी होतं. मग आज सकाळी झाडांना पाणी घातलं. तर इव्हिनिंगचा टाईम सगळ्यात बेस्ट असतो झाडांना पाणी घालण्यासाठी, त्यांची ग्रोथ खूप चांगली होते. तुम्हीही ट्राय करून पहा, खूप छान झाडं येतात. दारातली रांगोळी मोडलेली होती, मग छोटीशी म्हणजेच देवीची पावलं उमटून घेतली, पूजा करून घेतली आणि आज परत आभाळ आल्याने सूर्यदेवांचं दर्शन काही झालं नाही, त्यामुळं थोडंसं लो फील होत होतं, बट it's okay, होतं असं कधी कधी. आज ठरवलं जेवणासाठी कोबी मंचुरियन आणि वरण भात बनवूयात. सकाळी पोहे खाल्ल्याने जास्त भूक पण नव्हती. सगळ्यात पहिले डाळ भात कुकरला लावून घेतला, मग ते शिजत होतंच तोपर्यंत मंचुरियनची तयारी चालू केली. तर कोबी ही भाजी घरात सगळ्यांनाच आवडेल असं नाही आहे, पण त्यात जर कोबीचा मंचुरियन केलं तर ते मात्र सगळ्यांना आवडतं, म्हणून ठरवलं. खूप मोठा कोबी होता. योगायोगाने घरामध्ये मंचुरियनला लागणारं सर्व साहित्य अवेलेबल होतं, म्हणून मग ठरवलं की आज मंचुरियनच बनवायचं. तर इथं मी सगळ्या व्हेजिटेबल्स चॉपरच्या साह्याने बारीक करून घेतल्या. तुम्ही पाहू शकता मी 4 वाटी कोबी घेतला होता, म्हणजे तो चॉपरने कट केल्याच्या नंतर 4 वाटी झाला होता. तर इथे मी तो कट करून घेत होते किंवा बारीक करून घेत होते. तर सायशाचं चालू होतं की मला पण करायचा, मग मी तो तिला करण्यासाठी दिला, पण तिला ते थोडं पण ओढलं गेलं नाही आहे. नंतर तिने ते मला परत केलं, पण तिने ट्राय करून पाहिलं. ठीक आहे, मुलांना मी म्हणल्याप्रमाणे आईवडील जे करतात ते करायचं असतं. इथं मी कोबीबरोबरच एक गाजर पण चॉपरला टाकलं होतं बारीक कट होण्यासाठी.
कारण ते चॉपरला छान बारीक आणि मिक्स पण होईल आणि कट पण होईल. अगदी 10 मिनिटात बनणारी रेसिपी आहे आणि यातल्या खूप साऱ्या व्हेजिटेबल्स ऑप्शनल आहेत, नाही टाकल्या तरी चालतात. म्हणजेच गाजर किंवा मी कांद्याची पात टाकली ती नसेल किंवा फक्त कोबी असेल तरी चालेल. खूप छान बनतं हे मंचुरियन. बाहेरचं मंचुरियन खूप जास्त निकृष्ट दर्जाच्या तेलामध्ये तळलेलं असतं, त्यामुळं ते लहान मुलांसाठी तर तितकं ओके नसतं. तर मी आता इन्ग्रेडियंट सांगते. तर मी सांगितल्याप्रमाणे चॉपरला बारीक केलेला कोबी 4 वाटी घेतला आहे मी. कट केल्याच्या नंतर तो 4 वाटी झाला. त्यामध्ये एक गाजर टाकलं, थोडीशी पात घातली कांद्याची. त्यानंतर त्यामध्ये 1 वाटी मैदा, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर, अर्धा चमचा मिरेपूड जी की मी घरीच बनवली होती. इथं मी रेड चिली सॉस 1 चमचा टाकला आहे, तो पूर्णपणे ऑप्शनल आहे. हवं असेल तर बारीक कट केलेली तुम्ही मिरची कट करून टाकू शकता, पण मी नाही घातली, माझी मुलगी नाही खात. किसलेलं अद्रक घातलं 1 चमचा आणि किसलेलंच लसूण टाकला 1 चमचा आणि चवीप्रमाणे मीठ. खरंच एवढंच टाकायचं बस, खूप छान मंचुरियन होतात. मी सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी स्किप केल्या तरी चालतील, त्याचे पण मंचुरियन खूप छान होतात. तर मी ड्राय मंचुरियन बनवणार आहे. एवढे सगळे इन्ग्रेडियंट टाकायचे आणि तसंच ते बाऊल साईडला ठेवून द्यायचं. त्यामध्ये एक थेंबही पाणी टाकण्याची गरज पडत नाही. एक 5 ते 7 मिनिटांनी ते आपोआप ओलं होतं, त्यामध्ये एक थेंबही पाणी घालण्याची गरज पडणार नाही. मग ते छान मिक्स करून घ्यायचं, मळून घ्यायचं मिक्स करून, कारण त्यातले सगळे मसाले एकमेकांना लागले पाहिजे. आणि त्यानंतर मग ह्याचे असे बॉल बनवून घ्यायचे, गोल गोल एकदम बनवून घेतले तर इझी पडतं फ्राय करायला. थोडंसं तेल मी चेक केलं गरम आहे का नाही, आणि नंतर मी हे सगळे मंचुरियन बॉल फ्राय करून घेतले. एकदम छान कलरवर फ्राय करायचे आहेत. गॅस मंचुरियन टाकताना एकदम हाय फ्लेम ठेवायचा आहे, जेणेकरून ते तेल पिणार नाहीत. आणि नंतर तो लो टू मीडियम गॅसवर फ्राय करायचे, जेणेकरून ते पूर्णपणे मधून पण तळले गेले किंवा शिजले जावे आणि ते कच्चे राहणार नाही. एक मंचुरियनची बॅच आपल्याला 5 ते 7 मिनिटे फ्राय करून घ्यायची आहे. आणि हे कलर बघा किती सुंदर आलेला आहे याचा, एकदम गोल्डन ब्राऊन कलर. जास्त ब्राऊन कलर मी नाही आहे काढलेला, थोडासा गोल्डन कलर ठेवलेला आहे. आता मी हे सर्व मंचुरियन काढून घेते आणि नंतर एका बाउलमध्ये छानपैकी सर्व करून घेणार आहे. त्यावर थोडीशी पात, थोडंसं बारीक कट केलेलं गाजर आणि कट केलेला कोबी, बस एवढंच. खूप टेस्टी लागतं हे. केचपसोबत खाल्लं तरी चालेल, पण घरचं मंचुरियन खरंच खूप टेस्टी पण लागतं आणि हेल्दी पण असतं. मी म्हणेल गिल्ट फ्री मंचुरियन म्हणता येईल याला, कारण हेल्दी आणि हायजिनिक असल्यामुळे खाल्ल्याच्या नंतर कसलंही गिल्ट वाटणार नाही. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट.